गावाकडचा पाहुणचार. त्या दिवशी मी माझ्या स्टुडिओमध्ये बसून फोटोचं काम करीत होतो. इतक्यात फोटोग्राफर आहेत काय असे म्हणत एक तरुण व्यक्ती आत आली. मी मान वर करून त्यांना म्हणालो, या, काय काम होतं आपलं? मी रंगराव पाटील, गाव पंडेवाडी. आमच्या गावात फोटो काढायचे होते. रंगराव म्हणाले. कसले फोटो, कधी काढायचे? मी विचारले. आमच्या गावात एक आज रात्री नाटक होणार आहे. त्या नाटकाचे उद्घाटन कॉन्ट्रॅक्टर मोहिते साहेब करणार आहेत. त्यांनी तुम्हाला फोटोसाठी यायला सांगितलं आहे. रंगरावांनी सविस्तर सांगितलं. मला अजून या भागातली बरीचशी माहिती नव्हती. पंडेवाडी गावाला तर मी कधी गेलोच नव्हतो. त्यामुळे डायरीमध्ये नाव, गाव, वेळ, तारीख वगैरे सर्व लिहून घेतलं. संध्याकाळी जेवून बरोबर आठ वाजता मी आमच्या दादांना बरोबर घेऊन राजदूत गाडीने पंडेवाडीची वाट धरली. कासारपुतळे, कासारवाडा, सावर्डे, ढेंगेवाडी मार्गे विचारत विचारत पंडेवाडीत येऊन पोचलो. चौकात नाटकासाठी एक स्टेज केलेलं दिसलं, पण स्टेजवर किंवा जवळपास कुणीच नव्हतं. त्यामुळं कुठं थांबावं हे बराच वेळ कळेना, कारण नाटकाला बराच वेळ असावा. ओळखीचं तर कुणीच नव्हतं. शेवटी इकडं तिकडं नजर टाकली. जे एक बऱ्यापैकी घर दिसलं त्या घराच्या पडवीत राजदूत लावली. घरात प्रवेश केला. बाहेर कोणीच नव्हतं. चपला काढल्या. आत एक कॉट होता. खुंटीला बॅग अडकवली आणि आम्ही दोघे कॉटवर बसलो. बहुतेक आमची चाहूल लागल्यानं आतून एक मध्यमवयीन बाई बाहेर आल्या आणि म्हणाल्या, कवा आलासा? आत्ताच आलो, आम्ही म्हणालो. बसा हा, असं म्हणून ती आत गेली. पाण्याचे तांबे घेऊन बाहेर आली. हातपाय धुवा असं म्हणून तिनं तांबे आमच्या हातात दिले. आम्ही बाहेर गेलो. हातपाय धुवून आत आलो. तिनं टॉवेल आमच्या हातात दिला. तांबे आत नेले. पाचच मिनिटात तिने दोन कबशीतून चहा आणला. आम्ही चहा घेतला. कबशा आत नेता नेता ती म्हणाली, बसा हा, मी जेवणाचं बघते. मालक येतीलच आता. मावशी, आम्ही जेवून आलोय. आम्ही निवांत बसतो. तुम्ही तुमचं काम बघा. आणि आम्ही कॉटवर पैस बसलो. अर्ध्या तासानंतर मालक बाहेरून आले. आमच्याकडे बघून म्हणाले, कधी आला? अर्धा तास झाला, मी म्हणालो. चहा पाणी झाले? त्यांनी विचारले. होय, चहा घेतला, मी म्हणालो. जेवणाचं कसं? त्यांनी विचारलं. जेवण करूनच आलोय आम्ही, मी म्हणालो. नंतर बराच वेळ संभाषण थांबलं.
ते आमच्या जवळच्या खुर्चीत बसून राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर अनेक प्रश्न होते. त्यांना काहीतरी बोलायचं होतं, पण धाडस होत नव्हतं बहुतेक. ते आमच्याकडे बघत हळूच म्हणाले, ते नव्ह, का आलता तुम्ही? मामा, मी एक फोटोग्राफर आहे. गाव सरवडे. हे माझे भाऊ. इथं तुमच्या गावात एक नाटक होणार आहे. त्या नाटकाचे फोटो काढण्यासाठी मी आलोय. इतकं सगळं सविस्तर सांगितल्यानंतर त्यांचा प्रश्नांकित चेहरा सरळ झाला. ते बरेचसे सावरले आणि म्हणाले, असं व्हय, मग ठीक आहे, बसा निवांत. मी भिंतीला डोके टेकून निवांत बसलो. विचार केला, हे गाव अनोळखी, घर अनोळखी, माणसं अनोळखी, पण त्यांचा पाहुणचार वाखाणण्यासारखा होता. हे फक्त खेड्यातच बघायला मिळते, शहरात नाही. थोड्या वेळानं रंगराव आले, मला बोलवायला आले. नाटकाचं उद्घाटन झालं. फोटो काढले. नाटक चांगलं होतं. ते आम्ही खुर्चीवर बसून जवळूनच बघितलं. नाटक संपल्यावर मोहिते कॉन्ट्रॅक्टरनी मला जवळ बोलावलं. फोटोचं सर्व बिल रोखच दिलं. त्यांनी दिलेल्या कोऱ्या करकरीत नोटा खिशात घालून आम्ही त्यांचा निरोप घेतला. परत येताना एके ठिकाणी रस्त्याला दोन फाटे फुटलेले दिसले. कोणत्या रस्त्यानं जायचं हे लक्षात येईना. आम्ही गोंधळून गेलो. अंधारातच आम्ही डावीकडच्या रस्त्यानं गाडी मारली. नंतर रस्ता अरुंद होत गेला. दोन्ही बाजूला दाट झाडी दिसायला लागली आणि आम्ही समोर बघितलं तर नदीचं पात्र. होय, नदीच्या काठी आम्ही पोचलो होतो. जाम घाबरलो. घड्याळात पाहिलं, रात्रीचे अडीच वाजले होते. थोडा संयम ठेवला. परत गाडी वळवली आणि परत त्या तिकटीवर आलो आणि उजव्या बाजूच्या रस्त्याला गाडी वळवली. रस्ता बरोबर होता. घरी आलो. घरी आई बाबा जागेच होते. माझी वाट बघत होते. किती रे वेळ हा, आम्ही तुझ्या वाटेकडे डोळे लावून बघ बसलोय. तुझी बायको पण झोपलेली नाही बघ, आई काळजीपोटी बोलली. मी काही न बोलता त्या करकरीत नोटा आईच्या हातात दिल्या. रात्री अपरात्री फोटो काढायला जात जाऊ नकोस, काळजीनं आमचा जीव टांगणीला लागतोय, असलं पैसे आम्हाला नको, आई म्हणाली. आणि खरंच त्या दिवसापासून मी रात्रीचे फोटो काढायला कधीही गेलो नाही. धन्यवाद.